हसताना दिसलंस काय आंब्याक सुद्धा येता मोर. तू हसताना दिसलंस काय आंब्याक सुद्धा येता मोर. सगळी बाग मोरान जाता, कोकिळा मग गाणा गाता. तू हसताना दिसलंस काय, तू हसताना दिसलंस काय आकाशात अख्खो चंद्र दिसता. तू हसताना दिसलंस काय आकाशात अख्खो चंद्र दिसता. चंद्राक बघून चांदणी सुद्धा परडक माझ्या नक्षी कोरता. तू हसताना दिसलंस काय, तू हसताना दिसलंस काय, तू हसताना दिसलंस काय दर्याक सुद्धा भरती येता. तू हसताना दिसलंस काय दर्याक सुद्धा भरती येता. दरवळणारो वारो सुद्धा प्रेमाने एक गिरकी घेता. तू हसताना दिसलंस काय, तू हसताना दिसलंस काय, तू हसताना दिसलंस काय सगळाच कसा बदलान जाता. तू हसताना दिसलंस काय सगळाच कसा बदलान जाता. कळ्यांची होतत फुला मन कसा धुंद होता. कळ्यांची होतत फुला मन कसा धुंद होता. तू हसताना दिसलंस काय, तू हसताना दिसलंस काय शब्द शब्द धावान येतात. तू हसताना दिसलंस काय शब्द शब्द धावान येतात. मनात असली नसली तरी प्रेमाची नवीन गाणी होत. तू हसताना दिसलंस काय, तू हसताना दिसलंस काय. म्हणा म्हणा तू हसत राह, म्हणा म्हणा तू हसत राह, माका मात्र दिसत राह. म्हणा म्हणा तू हसत राह, माका मात्र दिसत राह. मग कसो कवितेचो पाऊस पडता या फक्त तुझ्या हसण्यामुळे घडता. म्हणा म्हणा तू हसत राह, माका मात्र दिसत राह, माका मात्र दिसत राह.